kunbi समाजोन्नती संघ मुंबई या मातृसंस्थेचा एकशे पाचवा वर्धापन दिन नुकताच मुंबईमध्ये साजरा झाला आणि यावेळी तमाम कार्यकर्ते आणि विविध समाज बंधू भगिनी, सक्रिय शिलेदार उपस्थित होते. हा कार्यक्रम एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी परेल कुणबी ज्ञातीगृह, वाघे हॉल इथे संपन्न झाला. धन्यवाद. जय कुणबी, जय संविधान, जय भारत.
एकच सूचना आहे की ज्या बसेससाठी काही शंभर बसेस मिळणार आहे, त्याची प्रत्येक तालुक्याला किती किती बसेस आहेत त्याप्रमाणे आणि मुंबईमध्ये आम्हाला आमच्या ज्या ज्या पंधरा बसेस आहेत त्याच्यापैकी आहेत विरार विरार नालासोपारा, मालाड, कांदिवली आणि चारकोप ह्या भागामध्ये कुणबी समाजाची मोठ्या प्रमाणात वस्ती आहे आणि मुलुंड वसतिगृहाच्या वेळेला जास्तीत जास्त जी मंडळी आली होती त्या मुंबईमध्ये मुंबईमध्ये ठेवाव्या, उपलब्ध करून द्याव्यात अशी आमची दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अजूनही आम्ही निश्चितपणे वाढ करू. आणि आता आपली रस्त्यावरच्या लढाईसाठी आपण सगळे सज्ज झालेलो आहोत.
माननीय समाजाचे गुणाजी माळी, पांडुरंग बागे शेठ व शामराव पेजे यांना विनम्र अभिवादन करू. कोटी कोटी प्रणाम कुणबी समाजोन्नती संघाच्या एकशे पाचव्या वर्धापन दिनाला. समाज नेता गुणा उदयास आले, सलाम त्यांच्या कर्तृत्वाला. कोटी कोटी प्रणाम कुणबी समाजोन्नती संघाच्या एकशे पाचव्या वर्धापन दिनाला. सरंजामशाही, धाक झपटशाही दबावाखाली समाज राबायचा, बामणांच्या वचनदाराखाली कुणब्यांचा पोट जगायचा, पण कुणीही वाली नव्हता कुणबी समाज बांधवाला. कोटी कोटी प्रणाम कुणबी समाजोन्नती संघाच्या एकशे पाचव्या वर्धापन दिनाला. कुलाबा, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधू.